दहिवडी पोलिसांकडून गणेशोत्सवासाठी नियोजन बैठक, मंडळांना शांततेसाठी सहकार्याचे आवाहन. दहिवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आगामी गणेशोत्सव नियोजनबद्ध, सुव्यवस्थित आणि शांततेत पार पाडण्यासाठी दहिवडी पोलिसांच्या वतीनं विशेष बैठक आयोजित करण्यात आली आहे. ही बैठक शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दहिवडी कॉलेज येथील कर्मवीर सभागृहात होणार आहे. या बैठकीत सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संघटनांचे पदाधिकारी, शांतता समितीचे सदस्य तसेच गणेश मंडळांचे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष व कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी रणजित सावंत, उपविभागीय पोलीस अधिकारी, दहिवडी विभाग आणि दत्तात्रय दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, दहिवडी पोलीस स्टेशन ही दोन्ही अधिकारी उपस्थित राहून सार्वजनिक मंडळांना आणि त्यातील कार्यकर्त्यांना विशेष अशा सूचनांचं महत्त्व पटवून देणार आहेत. म्हणून दहिवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व मंडळांनी या बैठकीसाठी उपस्थित राहून दोन हजार चोवीसमध्ये गणेशोत्सवासाठी पोलिसांना सहकार्य केलं असं सहकार्य यावर्षी करावं, अशा पद्धतीचं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी केलेलं आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.